Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार, आज आहे सहावी माळ, नवरात्रीची सहावी माळ घटस्थापनेची. तर घटस्थापनेच्या सहाव्या माळेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा आज काल काय माझा व्हिडिओ काढणं नाही जमलं मला, विरांशला नाही बरं, त्याला काल ताप आणि स्कूलमध्ये पण सोडलं नाही त्याला, जरा जुलाब पण होत होते, म्हणजे पोट बरोबर नव्हतं त्याचं, त्यामुळे किरी किरी किरी, त्याच्यामुळे काल व्हिडिओ काय काढणं जमलं नाही आहे. तर आता बघा सगळं आवाज, तर आता 12 वाजत आलेत दुपारचे. बघा सगळं आवरलेलं आहे, हे घेऊन गेलेले आहेत. काय झालं, हे गावाला जायचं तर ह्यांना मिस्टरांना ते अर्ध्या वाटेत जाऊन परत आले. मंचरला जायचं होतं. आमच्याकडे बघा सकाळपासून लाईट गेलेली आहे, लाईटच नाही. तर मंचरला जायचं होतं म्हणून म्हणले भाजी पोळीच खाऊन जातो आणि दुपारी लवकर येतो. पण काय ते लवकर 10 वाजताच आले लगे घरी. म्हणले नाही पाऊस पण चालू आहे, तर टिफिन घेऊन गेले मग शेवटी आल्यानंतर. आणि सकाळी फक्त डाळ कांदा केलेला होता, तर आता करते आहे काकडीची भाजी सासू सुनांना. का तर सकाळी डाळ कांदा केला तर सगळं टिफिनमध्ये देऊन आणि नाश्त्याला संपलेला. आज भाजी पोळीचाच नाश्ता केला होता. तर बघा आता ही भाजी झालेली आहे काकडीची. आणि मला जायचे रसिकाकडे, विरांशकडे जायचे, त्याची तब्येत बघायची, त्याचे ताप आलेला आहे तर त्याला <clears throat> बघून येते. जमलं तर इथे आमच्या इथे देवीचं देऊळ आहे, तर दर्शन घ्यायचे. किती दिवस झाले बघा आता सहावी माळ आहे, पण दर्शनाला रोज म्हणते जाऊ जाऊ, काही जाणं होतच नाही. तर चला भाजी आता इकडे झालेली, अंधार असल्यामुळे काही दिसत नसेल. आज केली काकडीची भाजी, सकाळी केलं तर डाळ कांदा. चला तर मग विरांश विरांश विरांश, हे चावायचं नाही, चावायचं नाही. कोणतं म्हणेल का विरांशला बरं नाही, केस गेला तोंडात. हे बघ विरांशला बरं नाही, कोणाला तर वाटतं, कोण तर म्हणेल का विरांशला बरं नाही आहे, ताप आलेला होता, पोट बिघडलेलं विरांशचं. ए विरांशला कोण आवडतं माहिती आहे का? आजी आवडती विरांशला.
पटलून काका झाला तू.
हां
पटलून काका.
विरांशला कोण आवडतं माहिती आहे का? आजी आवडते. मम्मा नाही आवडत त्याला, मम्मा नाही आवडत. कोण आवडतं?
मम्मा पुण्याचा किल्ला.
पुण्याची आजी किल्ला.
पुण्याच्या आजी आवडते.
हे बघा विरांशला आता झोपवलं मी आणि रसिका विनायक गेलेले आहेत बाहेर. तिला म्हटलं तू जा बाहेर, कारण का तिला काहीतरी खरेदी करायचं होतं बाहेर, बाहेरचं काम असतं शनिवार रविवार. तर म्हटलं आत्ता मला वेळ आहे, मी थांबते, आपण नंतर ना देवीला जाऊ 4 नंतर. आणि विरांशला हे बघा झोपवलं आहे. तर विरांशला तापाचं आणि हे जे औषध दिलं आहे, पोट बिघडलं आहे त्याचं, त्याला सारखे जुलाब म्हणजे जुलाब होतात, त्याचं पोट नाही बरोबर. तर त्याला औषध देऊन रसिका विनायक गेलेले आहेत. आता मी जरा आवरते इथं. तो ना विरांश किती आवरलं तर ना तरी बघितलं ना तुम्ही मगाशी, त्याला वाटतं का म्हणजे तुम्हाला बघून वाटणार सुद्धा नाही की त्याला बरं नाही येते, पण तो 2 मिनटं शांत बसत नाही आहे. सगळं खूप घरभर पसारा करतो, घरभर पसारा करतो. मुली बघा, मुली एवढं करत नसतात, म्हणून माझ्या 2 मुली एवढ्या लहानाच्या मोठ्या झाल्या खरं, पण मला आठवत नाही की मुली एवढं घाण करतात. पण मुलं भयंकर, हा तर भयंकर आचपळ आहे विरांश, शांत नाही आहे. चला आता एवढं आवरते आणि मग मी जेवून घेते, जेवण करून घेते. हे पहा दुपारचे वाजले 3 आणि मी रसिकाकडनं आता घरी आलेली आहे. रसिका बाहेरनं आलेली आहे आता. तर म्हटलं चला मी जाते, तुम्ही दोघं विश्रांती घ्या, आज आहे शनिवार, तर तेवढंच तुम्हाला विश्रांती मिळेल. विरांश झोपलेला आहे. चला तर मी पण थोडी विश्रांती घेते आणि मग आम्ही 5-5:30 असं जाऊ देवीच्या दर्शनाला. बघा दुपारचे वाजलेले 4. आता आम्ही चहा बनवते मी. सासूबाईंना कॉफी करून दिलेली आहे, तर दाखवते बघा त्यांची सासूबाईंची कॉफी घ्या. आणि आज लाईटने फार त्रास दिला, तर लाईट उशीर आली, आज सारखी लाईट जात येत होती. इकडे घेते कॉफी आणि मला आणि मावशींना चहा टाकलेला आहे. चहा हे पहा, चहा उकळते. या सगळ्यांनी चहा प्यायला. मावशींना पुन्हा कपडे धुवायला लागले. हे पहा इकडं मावशींना देते मी चहा, कारण का त्यांना लागतो जास्त. चला चहा घ्या म्हटलं पहिला.
हां हां, राहू दे राहू दे, संध्याकाळी काय सांगता येत नाही. आज ऊन पडलंच नाही सकाळपासून. आता 5:15 झालेले आहेत सायंकाळचे, दुपारचे, दुपारचे नाही सायंकाळचेच. तर बघा आता मी रेडी झाली आहे. तर मला जायचं आहे देवीच्या देवळामध्ये दर्शन घ्यायला. रसिका विरांश उठलेले झोपेतनं. तर पहा इकडे मी देवापुढे दिवा लावून आत्ताच 5:15 देवापुढे दिवा लावतीये, म्हणजे गजानन महाराजांच्या समोर देवापुढचा दिवा दिवसभर चालूच आहे अखंड. हे बघा बघा प्राजक्ता आली आहे. कोण कोण आलं आहे आमच्याकडे बघा. विरांश आलेला आहे, प्राजक्ता आली आहे, विरांशा डॅडू आलेला आहे. विरांश विरांश काय खातो माहिती का?
बॅड बॉय.
गोड गोड साखर खातो. त्याला मी खडी ग माझ्या आत्ता गेले दुकानात, चहा हे बघा इथं चहा टाकलाय आणि इकडे दूध गरम करते.
तू शाळेत जातो का?
चला इकडं चला, आता मी निघालो.
मम्मीने काय घातलं डोक्यात?
या.
आणि त्या दिवशी मी काय झालं,
पोरगा आत्तापासून माझं तुझं करायलंय बघ.
अगं बाई तुमचं तुम्हाला काय, आम्हाला त्याच्या उशीवर झोपू देत नाही.
हे
उशीवर झोपलं की उठ म्हणतो, माझी उशी येते.
हळू थांब, दुसरे येतात.
ए चला चला,
चल ते डाडूला हे पिशवी देऊन टाकू आपण गाडीमध्ये.
गाडीमध्ये ठेवा.
मी इकडे उचलते तुला मी.
अरे डाडू पिशवी धरू का? थांब एक मिनिट.
चला पाऊस यायला लागलाय बघा, बारीक बारीक बारीक.
येतोय का?
सॉरी.
हो.
पाऊस येतोय ना बारीक.
पण तिकडे टाईल उखडले तेवढा पाणीच पडतं सगळं त्यातनं. आता माहित नाही मला, तेव्हा भरपूर होते.
असतात. चला चला देवीला सगळेजण आमच्या सोबत.
अरे विरांश आधीच ताप होता ना रात्री.
मग
हा?
इथून तुला घ्यायचं असेल तर जाताना घेऊ पेपर्स पुढा.
नाहीतर इडली चटणी कर सरळ.
नको ग एवढं घाट घाल नको.
घरी इडली पण त्याची चटणी करा.
अगं इडली काय का, चार इडली पाच झाले.
हो पण ती खाती का ते? तसं तायडाकडे आहे की सगळं. आलं बघा मंदिर, ते बघा शिखर दिसतो का मंदिराचा. आणि बघा इथून लाइटिंगच. लगेच जाऊन येऊ. दे मला माझ्याकडे दे त्याला.
हे देऊ का स्टोल माझा?
पांघर त्याला खाली बघ. हे बघा कसं लाइटिंग केलेलं आहे. तळजाई देवी नवरात्र महोत्सव.
हे घे.
हे बघा आता काही एवढी गर्दी नसती म्हणून म्हणलं चला जाऊन दर्शन तर घेऊन ये. पुन्हा 7:30 वाजता आरती असती इथे.
हा का? ते काय घेणार नाही.
बघ ना किती छान हे केले आहे यावेळेस. हे बघा.
आई त्याची एक चप्पल.
हो ग काय
तर तिकडे नको जाऊ, खाली पडशील. बोलव तिला. ये इकडे.
दीदी बघती आता.
थांबते. पकड.
चला आता 6:30 झाले असतील ना.
कोणत्या फुलांचा आहे हा? काय माहिती.
हे ग हे जी ती कसली आपण लहानपणी आम्ही किती खेळायचो ते.
आता माहिती नाही.
काय नाव ह्याचं ग?
आज गेलं ना ग आता. सगळे गेले, सगळे गेले, मागचेच नाही गेले.
पुढचे
पुढचा व्ह्यू तसा भारी आहे ना, आणि पुढचे सगळे 2 BHK मोठे मोठे.
हां, 2 BHK ग पुढचे.
उलट मागचे मोठे डबल पाहिजे.
तेच म्हणलं कुठे. Bye bye. चला आणूया.
विरांश गेला का?
हा गेला गेला घरी गेला गा.
विरांश गेला? उद्या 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 कधी जायचंय?
उद्या आपण 5 वाजता हा झोपेतनं उठले की जाऊया. हा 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 टू व्हीलरच जाऊया, लगेच जाऊन यायचंय.
आपण टू व्हीलर ना? यार त्यांच्याकडे टू व्हीलर न्यायचे म्हणजे ते चढ अवघड आहे.
ए कसं आहे, चला तू चल आपण हे बाय, सावकाश जा.
बाय.
बाजू गेली ती, पप्पा यायला वेळ लागतोय अजून.
ते उघडं आहे का परिसर?
मग उघडं असते की, जाऊन ये पटदिशी 5-10 मिनिटात. आता खाली उतरलंच आहे तर पुन्हा होणार नाही उद्या पुन्हा विरास काय बरं नसलं की पुन्हा ते. आता तर व्यवस्थित आहे तो. आमच्या बाईला दिलेलं आहे आता खायला, त्याच्यामुळे काय आजीबाईला. चला आता जरा बाहेर जाऊन येतो, भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.